श्रावण महिना म्हणजेच सणावारांचा महिना. या महिन्यातील प्रत्येक वाराचे आणि प्रत्येक तिथीचे आपले असे वेगळेच महत्त्व आहे. असाच एक वार म्हणजे शुक्रवार. या शुक्रवारी ज्योतीचीही पूजा केली जाते. तसेच हा शुक्रवार देवीचा वार म्हणूनही मानला जातो. अशाच शुक्रवारच्या देवीची कहाणी आज आपण ऐकूया. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी गप्पा मारायला गेली. तिने तिच्याकडे आपल्या गरिबीचं गाणं गायलं. तेव्हा तिच्या शेजारणीने तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, तू शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास कर. संध्याकाळी सवाष्णीला बोलाव. तिचे पाय धु, तिला हळद कुंकू दे, तिची ओटी भर, तिला साखर घालून दूध प्यायला दे. नंतर तिला भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत दे आणि त्यानंतर तू जेव. असं तू वर्षभर कर आणि मग त्याचं उद्यापन कर. ती घरी आली. तिने देवाची प्रार्थना केली आणि ती शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एक भाऊ एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. त्या भावाने साऱ्या गावाला आमंत्रित केलं होतं, पण आपल्या बहिणीला काही त्यांनी बोलावलं नव्हतं. त्याची बहीण गरीब होती. जर तिला त्याने बोलावलं तर लोक त्याला हसतील. पुढे दुसऱ्या दिवशी गावातील सर्वजण भावाकडे जाऊ लागले. तिने बघितलं की लोकांचे थवे भावाच्या घरी जेवायला जात आहेत, पोटभर जेवत आहेत. बहिणीने मग विचार केला की जर आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे तर बहुतेक आपल्याला तो आमंत्रण करायला विसरला असेल. आपल्याला आपल्या भावाच्या घरी जायला काय हरकत आहे, असा तिने विचार केला. ती सोवळं नेसली, आपल्या मुलांना आपल्याबरोबर घेतलं आणि ती आपल्या भावाच्या घरी गेली.
तिथे पुष्कळ पानं जेवायची मांडली होती. ती एका पानावर जाऊन बसली आणि शेजारच्या पानांवर आपल्या मुलांना बसवलं. सर्व पानं भरली, सारं वाढण झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता भाऊ तिच्या पानापाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. त्याने तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही. तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतायत, त्यामुळेच मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नको हां, असं सांगून तो पुढे गेला. बहीण बिचारी तशीच जेवली. ती थोडी हिरमुसली झाली होती. मुलांना घेऊन ती घरी आली. दुसऱ्या दिवशी तिची मुलं तिला म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीने विचार केला, कसंही झालं तरी तो आपला भाऊ आहे, बोलला म्हणून काय झालं? आपण गरीब आहोत तर आपल्याला ऐकून तर घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ परत तूप वाढता वाढता तिच्या पानापाशी आला. ती कालच्यासारखीच खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस. तुला जेवायला येऊ नको सांगितलं होतं ना? आज आपली डुकरिणीसारखी पोरं घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या जर परत आलीस तर मी तुला हात धरून हकलून देईन. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठून ती तिथून निघून गेली. पुन्हा तिसऱ्या दिवशी ती जेवायला गेली. भावानं पाहिलं, हात धरून तिला घालवून दिलं. ती दुःखी झाली. तिने देवाची प्रार्थना केली. सारा दिवस तिला उपवास घडला. देवाला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस तिला येऊ लागले. असं करता करता एक वर्ष झालं. त्या बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. तिने आपल्या भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, उद्या तू माझ्या घरी जेवायला ये, नाही म्हणू नकोस ग.
उद्या जर तू आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. मग बहिणीने त्याला होकार दिला. आपल्या भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी ती लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने ल्याली, उंची पैठणी नेसली आणि आपल्या भावाकडे जेवायला गेली. तिचा भाऊ तिची वाट पाहत होता. ताई आली तसा त्याने तिचा हात धरला, तिला पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवणाची पानं वाढली. त्याने आपल्या बहिणीचं पान आपल्या शेजारीच मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईने आपली शाल जोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, हिने शाल जोडी काढली म्हणजे हिला बहुतेक उकाडत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाटी ठेवू लागली. भावाने विचार केला की दागिने जड झाले असतील म्हणून ती काढत असेल. नंतर त्याच्या बहिणीने भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला, जिलबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली. भावाने विचारलं, ताई ताई, हे तू काय करतेस? ती म्हणाली, दादा, मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवत आहे. भावाला काही हे समजलंच नाही. त्याने तिला पुन्हा सांगितले, अगं ताई, तू आता जेव तरी. तिने सांगितले, बाबा, हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशीच जेवले. ते इतकं ऐकल्यावर तो भाऊ मनात ओशाळला. तो तसाच उठला आणि त्यांनी आपल्या बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीने त्याला क्षमा केली. नंतर ती दोघे जण जेवली. आपल्या मनातली अढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला खूप आनंद झाला. देवीने जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा सर्वांना करो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.